राज्यातील गाळप हंगामाने गती घेतली आहे. गुरुवार अखेर 184 कारखान्याने सुमारे 27 लाख टन साखर उत्पादन केले आहे. पण 4 कारखान्यांनी साखर आयुक्तांकडून गाळप परवाना न घेताच हंगाम सुरू केल्याचे निदर्शनास आले आहे. या कारखान्याने प्रतिटन 500 रुपयांचा दंड केला जाईल, अशी माहिती साखर आयुक्त डॉक्टर संजय कोलते यांनी दिली आहे. सोलापुरातील सिद्धेश्वर साखर कारखाना, सहकार शिरोमणी वसंतराव काळे आणि गोकुळ शुगर इंडस्ट्रीज लिमिटेड या 4 कारखान्यांनी गाळप परवाना न घेताच हंगाम सुरू केल्याचे समोर आले आहे. या कारखान्यांची 17 डिसेंबर रोजी सुनावणी होणार आहे. सुनावणीत दोषी आढळून येणाऱ्या कारखान्यांवर गाळप केलेल्या ऊसावर प्रतिटन 500 रुपये दंडाची कारवाई करण्यात येणार आहे, अशी माहिती साखर आयुक्तांनी दिली आहे. सोलापूर जिल्ह्यातील गोकुळ शुगर इंडस्ट्रीज लिमिटेड या कारखान्यावर 2 वेळा RRC कारवाई झाली आहे, तरीही यंदा कारखाना सुरू करण्यात आला आहे. या कारखान्याने गाळप परवानाही घेतलेला नाही. याबाबत शेतकरी नेते प्रभाकर देशमुख यांनी आंदोलन केले होते. या आंदोलनाची दखल घेऊन साखर आयुक्तांनी गोकुळसह मातोश्री शुगर्स, जय हिंद शुगर्स, श्री संत दामाजी कारखाना, सिद्धनाथ शुगर्स, धाराशिव शुगर्स, भीमा सहकारी साखर कारखाना, भैरवनाथ शुगर आलेगाव आणि भैरवनाथ शुगर लवंगी या 10 कारखान्यांना थकीत FRPची रक्कम 15% व्याजासह देण्याचे आदेश दिले आहेत. तसेच सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांना या कारखान्यावर तातडीने कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. शेतकरी नेते प्रभाकर देशमुख यांच्या आंदोलनाची दखल घेऊन सोलापूर जिल्ह्यातील 10 कारखान्यांना थकीत FRPची रक्कम 15% व्याजासह देण्याचे आदेश दिले आहेत. राज्यातील फक्त 6 कारखान्यांच्या वजन काट्यांची भरारी पथकांमार्फत तपासणी झाली आहे. उर्वरित साखर कारखान्यांच्या वजन काट्यांची तातडीने तपासणी करण्याचे आदेशही दिले आहेत, अशी माहिती साखर आयुक्त डॉक्टर संजय कोलते यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली आहे.